या व्हिडिओमध्ये आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा गुणाकार कसा करायचा हे शिकणार आहोत. उदाहरण क्रमांक एक, दोन पूर्णांक तीनशे चार गुणिला तीन पूर्णांक एक छेद दोन बरोबर किती? या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा गुणाकार करायचा आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांक असेल तर सुरुवातीला त्याचे अपूर्णांकात रूपांतर करायचे आणि नंतर गुणाकार करायचा. अपूर्णांकात रूपांतर कसे करायचे? याचा आणि याचा गुणाकार करायचा आणि त्याच्याशी हा जो वरचा अंक असते अंशामधला त्याच्याशी बेरीज करायची. चार दुने आठ, आठ आणि तीन अकरा, अकरा आणि छेद जसाचा तसा लिहायचा. गुणेला याचे पण अपूर्णांकात रूपांतर करायचे. या दोघांचा गुणाकार करायचा आणि त्यांच्याशी हा जो वरचा अंक असते त्याच्याशी बेरीज करायची. तीन दुने सहा, सहा आणि एक सात आणि छेद जसाचा तसा लिहायचा. बरोबर. यांचा आता सरळ सरळ गुणाकार करायचा. अकरा सती सत्याहत्तर छेद चार दुने आठ. आपलं उत्तर आलं सत्याहत्तर छेद आठ. उदाहरण दुसरे, दोन पूर्णांक दोन छेद पाच गुणिला तीन पूर्णांक एक छेद तीन बरोबर किती? याचे पहिले अपूर्णांकात रूपांतर करायचे आणि नंतर गुणाकार करायचा. पाच दुने दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि छेद जसाचा तसा लिहायचा. बारा छेद पाच गुणेला याचे पण अपूर्णांकात रूपांतर करायचे. या दोघांचा गुणाकार आणि त्यांच्याशी या वरच्या अंकाची बेरीज. तीन त्रिक नऊ, नऊ एक दहा, दहा छेद जसाचा तसा तीन बरोबर. यांचा एक तर सरळ सरळ गुणाकार करायचा, नाहीतर पाचनी दहाला भाग जाते आणि तीननी बाराला भाग जाते. पाच एक पाच, पाच दुने दहा, तीन एक तीन, तीन चौक बारा, इथं उरले चार आणि दोन, चार एक चार, चार दुने आठ. आपलं उत्तर आलं आठ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.